नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजी तालुक्यातील पारवा–कुर्ली रोड प्रकरणी संबंधित विभागाची तात्काळ दखल. 12 तासात झाडे झुडपे हटवून रस्ता केला मोकळा. घाटंजी तालुक्यातील पारवा–कुर्ली रोडवर 13 फेब्रुवारी रोजी टाटा मॅजिक आणि व्हॅगनार या दोन वाहनांमध्ये अपघात झाला. रस्त्याच्या धोकादायक वळणावर मोठ्या प्रमाणात वाढलेल्या झाडाझुडपांमुळे समोरून येणारी वाहने वेळेवर दिसत नव्हती. त्यामुळेच हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातानंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. स्थानिक नागरिकांनी या वळणावरील वाढलेल्या झाडाझुडपांकडे यापूर्वीही लक्ष वेधले होते, अशी चर्चा घटनास्थळी ऐकायला मिळाली. घटनेची माहिती मिळताच महेश पेंदोर आणि प्रेम वेट्टी यांनी पुढाकार घेत संबंधित विभागाशी संपर्क साधला. प्रशासनानेही तात्काळ दखल घेत वळणाजवळील झाडेझुडपे हटवण्याचे काम हाती घेतले. काही तासातच रस्ता मोकळा करण्यात आला आणि वळण स्पष्ट दिसू लागले. या त्वरित कारवाईबद्दल स्थानिकांनी समाधान व्यक्त केले असले तरी भविष्यात अशा धोकादायक ठिकाणी नियमित साफसफाई व देखभाल व्हावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. रस्ते सुरक्षित राहावेत आणि अपघात टळावेत यासाठी प्रशासनाने सातत्याने लक्ष देण्याची गरज असल्याचेही मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले.